नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपणाला माहीत आहे की आपण चालू केलेली आहे की नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या संदर्भातील अतिशय महत्त्वाचा विषय असणारा गणित गणित विषयाची सिरीज आपण चालू केलेली आहे. त्यामधलं तिसरा टॉपिक आपण घेतलेला आहे. तिसरा टॉपिक कुठला होता आपला की अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. त्यामधला आपण स्वाध्याय तीन पॉईंट एक व तीन पॉईंट दोन घेतलेले आहेत. ज्यांनी ते व्हिडिओ बघले नसतील त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्वाध्याय तीन पॉईंट एक व तीन पॉईंट दोनची लिंक टाकत आहे, त्यांनी ते व्हिडिओ आधी बघून घ्यायचे आहेत. आणि आज आपण बघणार आहोत अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यामधलं उच्च कठीण पातळीचे प्रश्न आपण या टॉपिक्समध्ये आज बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. तर बघा, पहिला प्रश्न आहे, एक संख्या तीसहून लहान आहे आणि पाचच्या पटीत आहे, त्याची तिचे एकूण तीन अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? बघा, तीसहून लहान असली पाहिजे आणि पाचच्या पटीत असली पाहिजे आणि तिचे एकूण तीन अवयव असले पाहिजे, अशी संख्या आपल्याला पाहायची आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस. बघा, पहिली संख्या दहा तीसहून लहान आहे, दुसरी संख्या पंधरा तीसहून लहान आहे, तिसरी वीस तीसहून लहान आहे, पंचवीस पण तीसहून लहान आहे. पहिली कन्सेप्ट झाली, एक संख्या तीसहून लहान आहे, सगळ्या संख्या तीसहून लहान आहेत. पाचच्या पटीत आहे, पाचच्या पटीत आहे म्हणजे पाचने भाग गेला पाहिजे. दहाला पाचने भाग जातो, पंधराला जातो, वीसने जातो, पंचवीसला जातो, दोन्ही पण झालं. हे दोन लाईन होत्या वरच्या, तीसहून लहान पाहिजे आणि पाचच्या पटीत पाहिजे, हे झालं. आता तिचे काय असले पाहिजे, एकूण तीन अवयव असले पाहिजे. आता आपल्याला ऑप्शन चेक करायचे आहे कोणत्या संख्येचे तीन अवयव आहेत. तर पहिली आपलं ऑप्शन आहे दहा. दहाचे बघा किती अवयव आहेत. दहाला एकने भाग जातो, दोनने जातो, पाचने जातो आणि दहाने जातो. किती अवयव झाले तिचे? एक, दोन, तीन, चार. आपल्याला किती अवयव पाहिजे? चार. म्हणजे हे उत्तर येणार नाही. पंधराचं बघा, पंधराला एकने भाग जातो, तीनने जातो, पाचने जातो आणि पंधराने जातो, म्हणजे याचेसुद्धा चार अवयव झाले, म्हणजे हे पण उत्तर येणार नाही पंधरा. तिसरा आहे वीस. वीसचे बघा एकने जातो, दोनने जातो, चारने जातो, पाचने जातो, दहाने जातो, वीसने जातो. याचे अवयव किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा अवयव झाले. आपल्याला किती पाहिजे? तीन. म्हणजे आपलं उत्तर येईल डी पंचवीस. चेक करू, पंचवीस बरोबर, एकने भाग जातो, त्यानंतर पाचने भाग जातो आणि पंचवीसने भाग जातो, या तीनच संख्येने भाग जातो. म्हणजे याचे एकूण किती अवयव आहेत? तीन. म्हणजे अशी संख्या आपण पाहिली की ते पंचवीस तीसपेक्षा लहान आहेत, पाचच्या पटीत आहे ना, त्याचे तीनही अवयव आहेत, म्हणजे ती संख्या आपली झाली पंचवीस. म्हणजे आपलं उत्तर आलं पंचवीस. ठीक आहे, पुढचं उदाहरण आपण बघूया.
वीस वर्षांपेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींची वये दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? ठीक आहे, आता बघा अशा टाईपचं एक्झाम्पल आपण ऑलरेडी घेतलेलं आहे, पण त्यामध्ये आपल्याला वय दिलेलं नव्हतं, त्यामध्ये फक्त म्हटलं होतं प्रौढ व्यक्ती, बरोबर आहे, प्रौढ व्यक्ती, बरोबर आहे. पण आता त्यांनी काय म्हटलं, त्यांचं वय वीस वर्षांपेक्षा जास्त पाहिजे, बरोबर आहे. आता तेव्हा प्रौढ व्यक्तीमध्ये सॉल्व करताना मी तुम्हाला सांगितलं होतं की अशा टाईपचं उदाहरण आलं असेल तर तुम्ही मूळ अवयव काढा. काय काढा? मूळ अवयव काढा. पण इथं त्यांनी दिलं आहे की त्यांचे वय वीस वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे, म्हणून आपण काय करू आता आठशे सत्तरला कोणत्या मोठ्या संख्येने भाग जातो, आठशे सत्तरला कोणत्या मोठ्या संख्येने भाग जातो, तर आठशे सत्तरला जर पाहिलं तर आठशे सत्तरला दहाने भाग जातो, बरोबर आहे. लहानात लहान दोनने भाग जातो, लहानात सर्वात लहान जर म्हटलं तर एकने भाग जातो, पण आपल्याला वीस वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे वय, म्हणून मी काय करतो दहाने भाग देतो. दहाने भाग दिल्यामुळे इथे किती होतील, हे सत्याऐंशी होतील, बरोबर आहे. कारण दहाने भाग गेल्यामुळे आठशे सत्तरला दहाने भाग दिला तर किती होतील, सत्याऐंशी. पुढे बघूया, दहा गुणेला सत्याऐंशीला बघा दोनने भाग नाही जाणार, तीनने जातो का बघा, आठ अधिक सात पंधरा होतात, पंधराला तीनने भाग जातो म्हणून सत्याऐंशीला तीनने भाग जातो, म्हणून घेऊ तीन गुणेला बघा तीन दोन्ही सहा, तीन नऊ सत्तावीस, किती आले एकोणतीस. ठीक आहे, आता त्या दोन व्यक्तींचे वय काढावं लागतील पहिले, म्हणजे दोन व्यक्तीचं वय बघा हे शेवटचा अंक किती येत आहे एकोणतीस, वीसपेक्षा काय मोठा आहे म्हणजे एक वय किती आलं आपलं एकोणतीस आलं. दुसरं वय काढण्यासाठी काय करणार, दहा गुणेला तीन करू, दहा गुणेला तीन किती होतात तीस, म्हणजे दुसरं वय किती झालं तीस. आणि आपल्याला त्या दोघांच्या वयाची काय पाहिजे, बेरीज पाहिजे, म्हणजे या दोघांच्या वयाची बेरीज करू, नवाशे नऊ दोन आणि तीन पाच, म्हणजे त्या दोघांच्या वयाची बेरीज किती आली एकोणसाठ. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे उदाहरण सोडवू शकतो. आणि जर इथं वय दिलेलं नसतं, फक्त प्रौढ व्यक्ती दिलेली असेल तर आपण त्याचे मूळ अवयव काढले असते, जसं आपण अभ्यास स्वाध्याय तीन पॉईंट दोनमध्ये शिकलेले आहोत. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण घेऊया, एकदम सोपा आहे. एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज. आता एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजक, एकोणपन्नासचा सर्वात मोठा विभाजक काय येईल, एकोणपन्नासच येईल, बरोबर आहे. कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते आणि सर्वात लहान विभाजक एक असतो. ठीक आहे, आता पुढे काय म्हटलं, तेहतीस या संख्येच्या सर्वात लहान विभाजकामध्ये, म्हणजे तेहतीसचा सर्वात लहान विभाजक काय येईल एक. सर्वात लहान विभाजकामध्ये सर्वात लहान विभाजक मिळवला असता, मिळवला असता म्हणजे काय करावं लागेल, याची बेरीज एकोणपन्नास अधिक एक किती झाले पन्नास. मिळवला असता किती आली बेरीज पन्नास. येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज म्हणजे ही जी संख्या आली पन्नास याचे सर्व विभाजक काढायचे आहेत. म्हणजे पन्नासचे सर्व विभाजक काढा बरं. एकने भाग जातो, दोनने जातो, तीनने नाही जात, चारने नाही जात, पाचने जातो, पाच नंतर कितीने जातो, दहाने जातो, त्यानंतर पंचवीसने जातो आणि पन्नासने जातो. हे पण पन्नासचे काय झाले, सर्व विभाजक झाले. आणि या सर्व विभाजकांचे काय पाहिजे, बेरीज पाहिजे. बघा एक अधिक दोन किती झाले तीन, तीन अधिक पाच किती झाले आठ, आठ अधिक दहा किती झाले अठरा, अठरा इथपर्यंत आले. आणि पुढे काय आहेत पंचवीस आणि पन्नास, पंचवीस आणि पन्नास याची बेरीज करा. आठ आणि पाच तेराशे तीन, हातचाला एक, एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, चार अधिक पाच नऊ, त्र्याण्णव. बघा कुठं आहे त्र्याण्णव, ऑप्शनमध्ये उत्तर आहे बी त्र्याण्णव. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण तिसरं उदाहरण सॉल्व्ह केलं. चौथं उदाहरण आपण बघूया. एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. बरोबर आहे. एक संख्या घेतली, त्या संख्येला त्याच संख्येने गुणलं तर सत्तावीसचे जे सर्व विभाजक आहेत त्यांचा तो गुणाकार येतो. मग आधी बघा सत्तावीसचे सर्व विभाजक काढू, सत्तावीसचे सर्व विभाजक काढू तर सत्तावीसचे सर्व विभाजक जर काढले सत्तर सत्तावीसला एकने भाग जातो, त्यानंतर तीनने भाग जातो, त्यानंतर नऊने भाग जातो, त्यानंतर सत्तावीसने भाग जातो. म्हणजे सत्तावीसचे सर्व विभाजक हे आहेत आणि त्यांचा गुणाकार त्यांचा गुणाकार जर केला तर एक गुणेला तीन गुणेला नऊ गुणेला सत्तावीस, बरोबर आहे. एक गुणेला तीन किती झाले तीन, तीन गुणेला नऊ किती झाले सत्तावीस, सत्तावीस गुणेला सत्तावीस किती होतील ते सातशे एकोणतीस, बरोबर आहे, सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीस होते. आता आपल्याला काय विचारलं आहे त्यांनी, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती संख्या आहे. आता बघा काय म्हटलं होतं, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. म्हणजे सत्तावीसचे सर्व विभाजक झालं त्यांचा गुणाकार आला हा, बरोबर आहे. एका संख्येला त्याच संख्येने गुणलं म्हणजे ते काय होता, वर्ग झाला त्या संख्येचा. म्हणजे आता सातशे एकोणतीसचा आपल्याला वर्गमूळ काढावं लागेल. सातशे एकोणतीस कशाचा वर्ग आहे, सत्तावीसचा, बरोबर आहे. म्हणजेच ती संख्या कोणती आहे आपली, सत्तावीस आहे. एवढं सोपी उदाहरण होतं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन चार सहा हे अंक एकदाच वापरून चारने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक किती. दोन चार सहा हे अंक वापरायचे आहेत आणि चारने भाग जाणारी लहानात लहान संख्या काढायची आहे आणि मोठ्यात मोठ्या संख्या काढायची आहे आणि त्यामधला आपल्याला फरक काढायचा आहे. फरक काढायचा आहे म्हणजेच त्यांचं काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. फरक म्हणजे लक्षात घ्या, कधी पण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. आता दोन चार सहापासून आपण पहिले मोठ्यात मोठी संख्या जर तयार केली तर ते होईल सहाशे बेचाळीस.
सहाशे बेचाळीसला बघा चारने भाग जातो का? चारची कसोटी काय म्हणते की शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. बेचाळीसला चारने भाग जातो का? नाही जात. मग आता काय करू, सहाशे चोवीस जर केले मी, मोठ्यात मोठी संख्या होईल, याच्यापेक्षा लहान होईल पण चारने भाग जाणारी असली पाहिजे. आता चोवीसला चारने भाग जातो म्हणजे ही चारने भाग जाणारी संख्या आहे. आता ही झाली चारने भाग जाणारी या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या. आता आपल्याला पुढे काय म्हटलं, लहानात लहान संख्या. मग चारने भाग जाणारी दोन चार सहापासून लहानात लहान संख्या होते दोनशे शेहेचाळीस. पण दोनशे शेहेचाळीस ह्या शेवटचे दोन अंक काय येतात शेहेचाळीस. शेहेचाळीसला चारने भाग जात नाही, म्हणून याला मी काय करतो दोनशे शेहेचाळीस न लिहिता दोनशे चौसष्ट करतो. तर दोनशे चौसष्टला बघा चारने भाग जातो का, चौसष्ट शेवटचे दोन अंक आहेत चौसष्ट, बेदुनी चार बेसक चोवीस, सॉरी चार एक चार, चार सक चोवीस, बरोबर आहे. म्हणजे चौसष्टला चारने भाग जातो, म्हणजेच दोन चार सहा या अंकापासून तयार होणारी चारने निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या काय येऊ राहिली सहाशे चोवीस. आणि दोन चार सहा या हे अंकापासून चारने भाग जाणारी लहानात लहान संख्या काय येऊ राहिली दोनशे चौसष्ट. आणि त्यामधला आपल्याला फरक काढायचा आहे, म्हणजेच वजाबाकी करायची आहे. चारातून चार गेले शून्य राहिलं, बा दोनातून सहा नाही जात, इथं राहिले पाच, हातचा घेतला बारा झाले, बारातून सहा गेले सहा राहिले, पाचातून दोन गेले तीन राहिले, म्हणजे उत्तर किती आलं तीनशे साठ. म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं तीनशे साठ. अशा तऱ्हेने आपण उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न घेतलेले आहेत. या अगोदर मी स्वाध्याय तीन पॉईंट एक आणि स्वाध्याय तीन पॉईंट दोनसुद्धा घेतलेला आहे. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आणि किंवा नवोदयच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत, कारण आधी ते व्हिडिओ बघल्याशिवाय तुम्हाला हे उदाहरणं सॉल्व्ह करता येणार नाहीत. पुढे आपण दशांश अपूर्णांक चौथा टॉपिक घेणार आहोत, तर ते सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरायचे नाही आहेत. माझे लेक्चर जर तुम्हाला आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.